गौरव बोडके.
रात दिन ध्यास तुझा माझी मला भूल ग, चिखलात उगवल फिरतीच फुल.
क्षेत्र कोणते बी असो, कष्टाला पर्याय नाही आणि जर कष्ट प्रामाणिक असेल तर यशालाही पर्याय नाही.
चांदण्या तोडलेला फिरतीचा डंख गोड रगतात फिनलेला.
गौरव बोडके.
रात दिन ध्यास तुझा माझी मला भूल ग, चिखलात उगवल फिरतीच फुल.
क्षेत्र कोणते बी असो, कष्टाला पर्याय नाही आणि जर कष्ट प्रामाणिक असेल तर यशालाही पर्याय नाही.
चांदण्या तोडलेला फिरतीचा डंख गोड रगतात फिनलेला.
गौरव बोडके.
रात दिन ध्यास तुझा माझी मला भूल ग, चिखलात उगवल फिरतीच फुल.
क्षेत्र कोणते बी असो, कष्टाला पर्याय नाही आणि जर कष्ट प्रामाणिक असेल तर यशालाही पर्याय नाही.
चांदण्या तोडलेला फिरतीचा डंख गोड रगतात फिनलेला.
गौरव बोडके.
रात दिन ध्यास तुझा माझी मला भूल ग, चिखलात उगवल फिरतीच फुल.
क्षेत्र कोणते बी असो, कष्टाला पर्याय नाही आणि जर कष्ट प्रामाणिक असेल तर यशालाही पर्याय नाही.
चांदण्या तोडलेला फिरतीचा डंख गोड रगतात फिनलेला.